Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा व भरभराटीचा जावो ही बाप्पाचरणी प्रार्थना. कालचे जे ब्लाऊज मी कट केले होते तर मला झालं होतं केव्हा मी ते शिवायला बसते. रात्री तर काही शक्य झालं नव्हतं, तर आता सकाळी मी माझी घरातली सर्व कामे आवरलेली आहेत. चार्वी तिच्या स्कूलमध्ये निघून गेलेली आहे आणि इतर जी कामे होती तर ती झालेली आहेत माझी करून. आणि साधारण 10, 10:15च्या सुमारास मी बसली होती ब्लाऊज शिवण्यासाठी. आणि आता ब्लाऊजचं ना शेवटचं काम चालू झालेलं आहे माझं, ते म्हणजे फिटिंग करायचं. तर ह्या ब्लाऊजला फार अशी डिझाईन नव्हती म्हणून हे ब्लाऊज शिवायला मला जास्त वेळ लागलेला नाही आहे. त्यानंतर जो दुसरा ब्लाऊज आहे तर तो देखील मला शिवायचा होता, कारण दिवसभरामध्ये कमीत कमी 2 ब्लाऊज तरी माझे झाले पाहिजेत असा टार्गेट आहे. कारण ओवीला पण मला खाली जाऊन सोडावं लागेल, कारण तिचं पण स्कूल असतं आणि तिचं दुपारी असतं, चारवीचं सकाळी असतं, म्हणून मग माझी ही तारेवरची कसरत होत असते. तर ओवी जाण्या अगोदरच म्हटलं जेवढं ब्लाऊज मला शिवता येईल तेवढं मी शिवून घेईल. तर इथे एक ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे आणि दुसरा ब्लाऊज मी लगेचच इथे शिवायला घेतलेला आहे. तर दुसरा ब्लाऊज आहे ना तर त्याला स्टोन वगैरे आहेत आणि त्याला थोडी डिझाईन पण जास्तीची करायची आहे, तर त्याला मला शिवायला जास्त वेळ लागणार होता. तर ओवी जाण्यापूर्वी मी फक्त याला अस्तरच लावून घेतलेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे ते समजेलच. तर याचा पहिले नेक मी कट करून घेत आहे. तर अस्तरवर पहिले नेक काढून घेते आणि मग त्यानंतर तो कपड्यावर शिवते. इथे मी कॅनव्हासचा वापर करणार नाही आहे. नेकला जर जास्त पॉईंट वगैरे काढायचे असले ना तरच मी शक्यतो कॅनव्हासचा वापर करते, नाहीतर मग अस्तरवरती नेक कट करून मग तो डायरेक्ट कपड्यावरच शिवत असते. इथे मला खिडकीचा पॅटर्न करायचा होता, तर त्यासाठी मला कागदाचा वापर करायचा होता आणि कागदाचा वापर करूनच आपल्याला असे नेक खूप छान असे बनवता येतात. तर इथे नेक वगैरे कट करून झालेला आहे. कोणताही ब्लाऊज शिवताना सुरुवातीला त्याची मागची बाजू आहे तर ती शिवून घ्यावी लागते. इथे पण मी मागची बाजू घेतलेली आहे शिवायला आणि इथे कमरेला मी पट्टी न लावता डायरेक्ट जो अस्तर आहे तर तोच लावत आहे कपड्यावरती. जर कस्टमरने सांगितलं की त्यांना मागच्या बाजूला पट्टी हवी आहे तरच मी अस्तरच्या ब्लाऊजला पट्टी लावते, नाहीतर मग पट्टी न लावताच शिवते. तर हा ब्लाऊज स्टोन असल्याने मला शिवताना थोडा प्रॉब्लेम होत होता, तर मी याला टाचण्या लावून याचा नेक व्यवस्थित सेट करून घेतलेला आहे आणि त्यानंतरच याचे जे स्टोन शिलाईमध्ये येत होते तर ते काढून मग मी इथे नेक शिवलेला आहे. मग असे एक ब्लाऊज शिवायला घेतला मी, लवकरच बसली होती 10, 10:30ला असे आणि 11:30पर्यंत तो ब्लाऊज झाला शिवून. त्याला एवढी जास्तची डिझाईन नव्हती म्हणून तो मला असं वाटतं 1-1.25 तासामध्ये माझा शिवून झाला. तर दुसरा ब्लाऊज मी शिवायला घेतला 11:30 वाजले होते तेव्हा. तर त्याला फक्त मी आता इथे अस्तर मेन कपड्याला जॉईन करून घेतलेलं आहे आणि याला देखील मला डिझाईन टाकायची आहे. तर डिझाईन टाकायला तर जास्तच टाईम लागेल, कारण ह्या पीसला आहे ना छोटे छोटे स्टोन देखील आहेत, तर ते मग सुईमध्ये आले तर सुई तुटते, म्हणून मग ते काढावे लागतात आणि त्यामध्येच मग टाईमपास होतो. आणि आता मला ओवीचं पण आवरायचं आहे आणि तिला खाली सोडायचं आहे. आता वाजलेत 12 वाजून गेलेत, 12:10 होत आले साधारण. तर मग आता तिचं आवरते आणि तिला खाली घेऊन जाते, कारण तिचे झेरॉक्स मला एक काढून द्यायचे मॅथची, कारण काल टीचरने नव्हतं पाठवलं PDF ते, तर आज पाठवलं होतं, तर ते आता झेरॉक्स करून तिला द्यायचं आहे. मग खाली जाते आणि ते करून देते तिला आणि त्यानंतर आल्यावर मग हा ब्लाऊज शिवायला बसते. तर मग नंतर भेटते तुम्हाला. ओवीला आली आता सोडून आणि आता हा जो ब्लाऊज आहे तो आता बसते पुन्हा शिवायला. तर आता शिवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते डिझाईन कशी शिवली ते. हा ब्लाऊज देखील झालेला आहे शिवून माझा आणि बघू शकता अशा प्रकारे डिझाईन केलेली आहे. तर याला आता मला मणी लावायचे आहेत, तर पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी दाखवेलच. तर आता वाजलेत बघा किती आणि चारवी आलेली आहे आणि चारवीच करत आहे शूटिंग. तर आता हे सर्व ठेवते, मला जेवायचं आहे आता आणि जेवून झाल्यानंतर एक व्हिडिओ आहे त्याला एडिटिंग करायचं आहे. तर आता हे सर्व ठेवते आणि मग एडिटिंग वगैरे झाल्यावर याचं उरलेलं काम आहे तर ते करून घेणार आहे. पूर्ण व्यवस्थित करून झाल्यावर तुम्हाला दाखवते. नुकताच बाहेरून जाऊन आली आणि एका बाजूला मी आता चहा ठेवलेला आहे आणि इथे लावत आहे चवलीची मी रस्सा भाजी बनवणार आहे आणि भात. आता कुकर लावून घेते चहा होईपर्यंत आणि मग चहा घेते आणि त्यानंतर जे ब्लाऊज शिवले होते ना तर त्यांचे हुक वगैरे लावायचे राहिलेले आहेत तर ते लावून घेते. आणि पुन्हा कोणी ना कोणी येत असतं, बघू आता एक मावशी बोलल्यात त्या येणार आहेत घरी, जर त्या आल्या तर मग अजून टाईमपास होणारच आहे, कारण मग दुसरा आता उद्या ब्लाऊज जर शिवायला बसली तर तेही पूर्ण होणार नाही, म्हणून मग आता ब्लाऊज न शिवता जे ब्लाऊज झालेले आहेत तेच पूर्णपणे तयार करून घेते, म्हणजे उद्या देता पण येतील मला ते ब्लाऊज. तर आता हे लावून घेते कुकर. आज तिघीच जणी आहेत जेवायला म्हणून आज भात लावत आहे आणि चवलीची मी ते पातळ रस्सा भाजी बनवणार आहे. तर भाजीमध्ये काय दुसरं नव्हतं तर मग झटपट होईल म्हणून चवली लावलेली आहे. आणि चवली आहे ना भिजत न घालता तशीच आता कुकरला शिजायला घालायची आहे आणि त्यानंतर मग फोडणी देणार आहे. इकडे आता चहा होत आहे माझा. ते घेतलेलं आहे मी ब्लाऊज आता कुकर लावण्यासाठी आणि बाजूला आय करणार आहे. तर स्वतःच मी करत असते हुक आणि आय आणि साडीचं पण फॉल मी स्वतःच लावते, बाहेर वगैरे देत नाही. तर असं आता टाईम भेटलेला आहे रिकामा, तर म्हटलं हेच काम करून घेऊयात, कारण ब्लाऊज जर शिवायचा म्हटलं तरी एखाद तास तर जाईलच, आज तर जे ब्लाऊज आहेत तर मग ते न शिवता हुक लावून घेते. इथे 4 पदरी दोरा घेतलेला आहे आणि हुक लावून घेते इथे.
पहिले जो एक होल आहे ना त्याच्यामध्येच घ्यायचा धागा 3 ते 4 वेळा असं आतबाहेर आतबाहेर करून पुन्हा दुसरा. फक्त एकच लक्षात ठेवायचं का बाहेरच्या बाजूला दोरा दिसला नाही पाहिजे, त्यानुसार इथे हुक लावून घ्यायचा आहे. नंतर ही जी वरची बाजू आहे ना तर ते बाजूला आता इथे वरची बाजू फिक्स करून टाकायची. तर तिथे पण साधारण 3-4 वेळा करून घ्यायचा. तर जास्त मोठा दोरा नाही ठेवायचा, नाहीतर मग तो यामध्ये गुंतेल, म्हणून मग गुंतू नये म्हणून थोडा कमीच दोरा घेतलेला आहे. आणि गुंतला की दोरा मग आपला टाइमपास पण होतो, म्हणून मग या पद्धतीने. आणि आता 2 वेढे द्यायचे सुईला आणि पुन्हा या पद्धतीने ओढून घ्यायचं. इथं ओढून घेतलेला आहे. इथे सुई टोचून खालून वर काढायची आणि पुन्हा एक वेढा द्यायचा, म्हणजे आपला आता हे हुक झालेलं आहे. तर इथे दोरा कट करून घेऊयात. आणि बघू शकता बाहेरच्या बाजूला अजिबात दिसत नाही आहे. तर अशा प्रकारेच मी बाकीचे पण हुक लावून घेते. हुक लावून झालेले आहेत. आता आय करते. 4 पदरी दोरा इथे शेवटी गाठ मारून घ्यायची आणि इथे असं सुई खालून वर काढायची. इथे साधारण अर्धा इंचापेक्षा थोडं एक लाईन कमी असं सुई पुन्हा आतमध्ये टाकून खालून काढायची. पुन्हा आता खालच्या बाजूने वरती काढायची आणि जो धागा आपला वरती आहे तर त्याला वेढा बसेल अशा पद्धतीने धागा ठेवायचा आणि सुई त्या धाग्यातून अशी खेचून घ्यायची वरच्या बाजूला, आणि वरच्या बाजूला खेचून मग तो धागा खाली घ्यायचा, टाईट करायचा. अशाच पद्धतीने पुन्हा सुई त्या धाग्यात घालायची आणि वेढा बसेल असा वर घेऊन पुन्हा खाली घ्यायचं. तर आपल्याला असं शेवटपर्यंत करायचं आहे. टाईट करून झालं की खाली सुई तिथेच खाली काढून घ्यायची आणि या बाजूला पूर्णपणे ओढून घ्यायचा धागा. खालच्या बाजूला जो धागा आहे ना त्यामध्ये सुई घालून घ्यायची आणि 2 वेढे द्यायची सुईला आणि इथे फिक्स करून टाकायचं. फिक्स झालं की दोरा कट करायचा. जर दोरा कट नसेल करायचा तर सलग पण करू शकतो आपण आय. तर अशा पद्धतीने इथे आय तयार झालेला आहे. तर संपूर्ण आय मी करून घेते ब्लाऊजला आणि ब्लाऊजचा लुक मी तुम्हाला सर्वात शेवटी दाखवते. हुकं लावून झालेली आहेत ब्लाऊजचे आणि आता मला बाहेर जायचं लगेच, म्हणून मग ते धागे दोरे वगैरे राहिलेले आहेत काढायचे, तर ते नंतर आल्यावर मग काम पूर्ण करते. तुम्हाला मी दाखवते तरी पण त्याला मी कशी डिझाईन केलेली आहे ब्लाऊजला ते, आणि लगेच जायला निघते. आता इथे 8 वाजून गेलेले आहेत.
काठचा जो ब्लाऊज आहे तर त्याला मी लेसने डिझाईन केलेली आहे संपूर्ण नेकला आणि ते खाली त्रिकोण लावून त्यावरती शो बटन लावलेले आहेत आणि या पद्धतीने लटकन केलेले आहेत. आणि हा जो दुसरा ब्लाऊज आहे तर त्याला मी खिडकीची डिझाईन दिलेली आहे, त्यावरती गोल्डन मणी लावलेले आहेत. आता यामध्ये जो कागद वगैरे आहे ना तर तो मला काढायचा आहे आणि इथे जे छोटे छोटे धागे असतात तर ते कट करायचे आहेत. आल्यानंतर आता हे काम करेल. तर कसे वाटले नेक मला नक्कीच सांगा कमेंट करून. थकली का ओवी? आज किती थंडी आहे ना. मी बाहेर पडल्यानंतर एवढं मला गार वाटलं ना की बस रे बस.
थंडी. Where were you?
हां?
कुठं होती तू?
हां?
कुठं होती?
मी घरात होती.
अरे तू 2 मिनिटं, 2 मिनिटं, 5 मिनिटं.
आता 2 मिनिटामध्ये म्हणजे 5 मिनिटं तर लागतातच ना चालायला.
2 मिनिटानंतर तुम्ही चाल तर.
<laughs> बरं झालं तुम्ही थोडं पुढे आला तेवढंच. पण गार बघ किती पडलं. इथे आमटी घातलेली आहे फोडणीला घरी आल्यानंतर आणि मुली बसल्या तिथे. चारवी काय करते, चारवी बसते मोबाईल बघायला.
हे क्लासरूम मध्ये.
काय बघते? गुगल क्लासरूममध्ये मेसेज बघते का? चारवी करते अभ्यासाचं आणि ओवी ओवी लगेच अभ्यासाला बसल्या. युनिफॉर्म तर पूर्णपणे चेंज करायचा ना, धुवायला टाकू उद्या, धुणार आहे मी, संडे ना उद्या.
नो, मी आजच्या रात्रपर्यंत घालवणार, मला थंडीच नाही वाजत.
बाहेर खूप गार वाटते आणि खुशाल खिडकी ओपन ठेवली.
तुला कसं गार वाटतंय? ए राहू दे ना यार, मला गरम होतोय. आहार पण अजून करते. फुल ओपन.
ते ब्लाऊज माझी अशी तिथे ठेवून गेली होती मी, आता ती ठेवते उचलून वरती. आणि मग आता आम्ही जेवायला घेणार आहोत. 9:15 झालेत. जेवायचं ना?
No no.
तू नको जेवू, आम्ही दोघे जेवू मग.
मी पण जेवते, मी पण जेवते, मी पण जेवते.
ठीक आहे मग, आज पण आपण तिघीच आहोत जेवायला.
उद्या पप्पा येतील.
चला, आमटी पण झाली माझी इकडे. आमटी होत आलेली आहे, तर आता जेवून घेणार आहोत आम्ही. चारवी ताटं पाणी घे. चारवीचं डेलीचंच काम झालंय ते, ताटं पाणी घ्यायचं आणि बेड आवरायचं.
मम्मा, मम्मी, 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 ऐक ना, आम्ही बाहेर जाऊ.
हा मस्त. कुठे बाहेर?
11 तारखेला.
11 तारखेचा एवढं लवकर कशाला विचारते?
अरे मग कंटाळा.
चारवीचं झालं कॅन्सल ट्रिपचं, तिला काही ट्रिपला पाठवले नाही. ओवीने त्या दिवशी स्कूलमध्ये जे साऊथ इंडियन लुक करून गेले होते ना, तर तिला फर्स्ट प्राईज आलेलं आहे त्यामध्ये आणि स्पीचमध्ये सुद्धा फर्स्ट प्राईज आलेलं आहे. आणि स्पीच चारवीने लिहून दिलं होतं तिला. भांडी घासत होती तर मध्येच पाणी आलं, तर पाणी भरत बसली आणि भांडी घासत होती तर एका बाजूला ओवी आली अभ्यास करण्यासाठी, ती इथेच उभी राहून अभ्यास करत होती. तर तिचा जो पान आहे ना पुस्तकाचा तो निघाला आहे, तर तो आता मी चिटकून देते तिला इथे.
आणि आता खूप उशीर झालेला आहे, तर व्हिडिओचा इथेच एंड करत आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि मम्मा, माझे सगळे लाईट पण निघाले.
पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
आणि ओवी आली इथे बाय बाय करायला. चारवी झोपली आज लवकरच आणि उद्या संडे, तर मग आता आम्ही पण झोपतो आणि थोडं उद्या उशिराच उठणार आहोत. थोडं ओवीचं मी चेक करते तिने बरोबर लिहिलं की नाही, कारण मी चेक नाही केलं. आताच माझी भांडी घासून झालेली आहेत, आता थोडे अजून ओलेच आहेत माझे. आणि खूप आता थंडी पण आहे बाहेर भरपूर.
थंडी आणि मस्त पण वाटतं.
थांब मी, थांब थांब, मी लावतो, थांब. चला, बाय, गुड नाईट.
बाय.